नमस्कार. अ, chandrapur जिल्ह्यामध्ये कोरोनाची पॉझिटिव्हची संख्या दोनशेचा क्रॉस झालेला आहे आणि खास करून chandrapur शहरामध्ये जवळपास शंभर लोक आतापर्यंत पॉझिटिव्ह निघालेले आहे. त्याच्यापैकी काही लोकांनी ट्रीट होऊन गेलेले आहे, काही लोक अजून ट्रीटमेंट घेत आहे. ही सर्व लक्षात लक्षात ठेवून chandrapur शहरामध्ये, chandrapur महानगरपालिकाच्या एरियामध्ये उद्यापासून म्हणजे सतरा ते एकवीस तारीख कंप्लीट लॉकडाऊन आणि बावीस ते सव्वीस तारीखपर्यंत जे पार्शल लॉकडाऊन म्हणजे काय काय जे रेस्ट्रिक्शन्स आहे त्या एक्झाम्शन देऊन बावीस तारीखपासून सव्वीस तारीखपर्यंत लॉकडाऊनचा घोषित करण्यात आलेला आहे. आणि हे लॉकडाऊनचं इम्प्लिमेंटेशनसाठी पोलीस डिपार्टमेंटने सर्व जे सतरा तारीख ते एकवीस तारीख कंप्लीट लॉकडाऊन असल्यामुळे शहरामध्ये येणारे सर्व रस्त्यांनी बंद करण्यात आलेलं आहे आणि सर्व रस्त्यांनी नाका नाकाबंदी लावलेला आहे, बॅरिकेड लावलेला आहे. कोणताही माणसा विनाकारण म्हणजे जे काम नसताना शहरामध्ये येऊ शकत नाही आणि शहराच्या बाहेर पण जाऊ शकत नाही. तशा पद्धतीने आम्ही अरेंजमेंट केलेलं आहे. आणि उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग पासून आपला पोलीस टीम पेट्रोलिंग सुरू होईल आणि त्याच्यासोबत काय काय रिझर्व्ह टीम पण लावलेलं आहे आणि सर्व जो छोटी छोटी गल्ल्यापर्यंत पण आपली पोलीस पेट्रोलिंगमध्ये राहील. एकशे चौवेचाळीसचे ऑर्डर असल्यामुळे आणि जे कोणी म्हणजे असं लॉकडाऊनचा जे सूचना आणि गाईडलाईन्सचं कोणी उल्लंघन केलं उल्लंघन केलं त्याच्यावरती वन एटी एटचं I P C प्रमाणे आणि डिझास्टर ऍक्ट प्रमाणे कारवाई करण्यात येईल. गुन्हा दाखल करून अटकच्या कारवाई पण होऊ शकतात. जरी एखादी गाडी विनाकारण बाहेर फिरलं अशा सापडल्यावर त्या गाडी पण जप्त करण्यात येईल. आणि काय काय गोष्टीला एक्झाम्शन आहे, जे मेडिकल इमर्जन्सी आहे आणि सकाळी दूधवालांसाठी एक्झाम्शन दिलेलं आहे आणि जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक्झाम्शन दिलेलं आहे, जे डब्ल्यू सी एल आणि जे थर्मल पॉवर प्लांटमध्ये काम करणार आहेत त्याच्यासाठी एक्झाम्शन दिलेलं आहे. तसं एक्झाम्शन सोडून बाकी कोणताही माणसं बाहेर दिसणार नाही, तशा ऑर्डर आहे आणि हा ऑर्डरला आम्ही एकदम स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व प्रिपरेशन आमच्याकडनं झालेलं आहे. आमच्याकडनं रिझर्व्ह टीम, पेट्रोलिंग टीम सर्व तैनात करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत पोलीस डिपार्टमेंटमध्ये आता लॉकडाऊन सुरू झाल्यापासून, जेव्हा कोरोनाचे बंदोबस्त सुरू झाल्यापासून खूप काम वाढलेलं आहे आणि वाढल्याप्रमाणे म्हणजे आता कंटेनमेंट झोनमध्ये बंदोबस्त असो, कोविड केअर सेंटरमध्ये बंदोबस्त असो, एखादी जे हॉस्पिटल असते, ज्या ठिकाणी स्क्रीनिंग करते त्या ठिकाणी बंदोबस्त, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नवीन काम आल्यामुळे आमच्या जे पोलिसांनी वरती खूप काम वाढलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही एक पोलीस योद्धा म्हणून एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे पोलीस डिपार्टमेंटतर्फे. ते पोलीस योद्धामध्ये पंधरा दिवस पोलीस डिपार्टमेंट सोबत काम करण्याची एक संधी देण्यात येत आहे. जे यंगस्टर्स आहे, नवी यंगस्टर्स आहेत, त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे पोलीस डिपार्टमेंट.